सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. धाराशिव जिल्ह्यातील परंडा मतदारसंघातून गुरुदास कांबळे हे अपक्ष म्हणून उमेदवारी करताय. त्यांनी आपलं निवडणूक चिन्ह हे पायातील चप्पल ठेवलंय. याबाबत त्यांनी निवडणूक आयोगाला एक पत्रही लिहिलंय आणि हे पत्र सध्या चांगलंच व्हायरल होतंय. काय आहे हे पत्र आपण पाहूया. गुरुदास संभाजी कांबळे हे अपक्ष म्हणून उमेदवारी करतायत. त्यांचा अनुक्रमांक बारा आहे, तर निशाणी पायातील चप्पल आहे. याबाबत त्यांनी निवडणूक आयोगाला सध्या आदर्श आचारसंहिता लक्षात घेता नियमाप्रमाणे मतदान बूथपासून दोनशे मीटरच्या आत कोणत्याही उमेदवाराने चिन्ह प्रकाशित किंवा प्रदर्शित करण्यास सक्त मनाई असल्याने आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ शकतो. आचारसंहितेचा कुठल्याही प्रकारचा भंग होऊ नये म्हणून गुरुदास कांबळे यांनी लेखी अर्ज दिलाय. माझी निशाणी ही चप्पल असून त्याचा प्रचार व प्रसार मतदान बूथपासून दोनशे मीटरच्या आत न करता आचारसंहितेचा भंग करू नये. याबाबत त्यांनी स्वतः दखल घेऊन त्यासाठी दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदानाच्या दिवशी मतदान बूथच्या दोनशे मीटर अंतरामध्ये कोणतेही कर्मचारी, पदाधिकारी, उमेदवार व मतदार यांनी चप्पल घालून प्रवेश केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. चप्पल ही निशाणी असल्यामुळे ती पायात घातल्याने प्रचार व प्रसार लोकांनी पायात घालून प्रवेश केल्याने होऊ शकतो व आचारसंहिता भंग होणार याबाबत शंका नाही. तरी मतदार बूथपासून दोनशे मीटरच्या आत वीस नोव्हेंबर रोजी कोणत्याही व्यक्तीने चप्पल घालून प्रवेश करू नये असा विनंती अर्ज केलाय. मात्र निवडणूक आयोगाने हा अर्ज फेटाळलाय. निवडणूक आयोगाचे सहाय्यक निवडणूक अधिकारी जयंत पाटील यांनी याबाबत चपला या नियमित वापराचं साधन आहे, त्यामुळे मतदान केंद्र परिसरात त्याचा वापर थांबवता येऊ शकत नाही, त्यामुळे कांबळे यांच्या पत्राला त्यांनी फेटाळलंय. मात्र परंडा मतदारसंघातून गुरुदास कांबळे यांनी निवडणूक आयोगाला केलेल्या पत्राची आता संपूर्ण राज्यात चांगली चर्चा होते. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.